अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज नांदेड परिसरातील आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहोत आणि या ठिकाणी नायगाव तालुक्यातील सुजलेगाव येथील शेतकरी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी त्यांच्या काय समस्या आहेत हे जनतेपर्यंत याव्या व शासनापर्यंत याव्या याकरिता घेतलेला हा वृत्तांत. या ठिकाणी आपण सुजलेगावचे शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो आहोत. काय नाव सर आपलं?
माझं नाव आनंदा लिंगोजी शेळके, सुजलेगाव.
तर काय समस्या आहे आपली? आपण आज जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड या ठिकाणी आलात.
आम्ही साहेब सुजलेगाव येथे गायरान जमीन कास्ट करून गेल्या 40 ते 45 वर्षापासून आम्ही कास्ट करत आहोत. आमचे वडील वारले, आमची आई पण वारली आणि जे सोबतचे होते ते सुद्धा वयस्कर झाले, तरी पण आमचे अजूनही गायरान त्याच्यावरच आमचा उदरनिर्वाह असल्यामुळं आम्हाला शासनानं गायरान जमीन आमच्या नावावर करून द्यावं आणि जे काही शासनाच्या योजना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विहीर योजना आणि हे जे काही वीज मिळणार आणि शेतपडी आम्ही विमासुद्धा भरण्यासाठी तयार आहोत, तर आमच्या नावाने पट्टे करून देण्यात यावेत एवढीच आम्हाला जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे.
या ठिकाणी अगोदर आपल्याला कधी पीक विमा मिळाला होता का?
हो, या अगोदर आम्हाला माननीय श्री धीरज कुमार साहेब ज्यावेळेस जिल्हाधिकारी होते त्यांच्यामार्फत आम्हाला 2 वर्ष शेतपडी आणि जे काही फळबागाचं नुकसान होतं ते 2 वर्ष मिळालं.
तर या ठिकाणी आता आपल्याला शेत किती आहे गावामध्ये?
त्या ठिकाणी बघा साहेब, शेत प्रत्येकाच्या नावावर 2-2 एकर आम्ही कास्ट करून त्याच्यावर उदरनिर्वाह करता.
सरासरी पूर्ण शेतीचा म्हणजे जे गायरान आहे त्याचा एरिया किती आहे?
जवळपास 30-40 एकर जमीन आहे बघा ती.
बरं, 30-40 एकर सध्या पडीत आहे या त्यावर तुम्ही करून खाता?
नाही, आम्ही वाईट करता साहेब.
काय आहे शेतामध्ये सध्या?
सध्या सोयाबीन, जांबाडी आणि काही चिकू आहेत, लिंबोणी आहे.
तर यामध्ये तुम्हाला जे शेती आहे त्यावर तुम्हाला काही जे शासनाचे जे काही स्कीम असतात त्याचा लाभ मिळतो या मिळत नाही सध्या?
नाही, फक्त एक वेळ धीरज कुमार साहेबाच्या काळात शेतपडी मिळाली, त्याच्यानंतर काही नाही.
या बरं, ठीक आहे, काय हरकत नाही. तुम्ही आज कमीत कमी किती वर्षापासून ती जमीन कसून खाता?
ज्यावेळेस साहेब मी अज्ञान होतो म्हणजे बालक, त्यापासून मी बघतो.
म्हणजे सरासरी 30-40 वर्ष झाली.
हो, 40 ते 45 वर्षापासून
या ठिकाणी आपल्यासमोर सुजलेगाव, नायगाव तालुक्यातील सुजलेगाव येथील शेतकरी आहेत आणि ते 30 ते 40 वर्षापासून या ठिकाणी ते जे शेत आहे त्यांचं नायगाव येथे गायरान शेत आहे गावाच्या बाजूला आणि ते कसून खातात. या ठिकाणी त्यांनी सांगतात की चांगल्या प्रकारे शेत आहे, त्यावर त्याची उदरनिर्वाह आहे. शेतामध्ये जांभवाडी असेल, जांभळण असेल, त्यानंतर या ठिकाणी मूग, सोयाबीन सर्व काही शेतामध्ये निघते. म्हणजे या ठिकाणी त्यांनी पूर्ण जमिनी वाहित केलेल्या आहेत, पूर्ण या ठिकाणी चालू त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की शासनाने जे काही शेत त्यांना आज कसत आहे 40 वर्षापासून ते शेत त्यांच्या नावावर व्हावं, जेणेकरून त्यांना शासनाच्या स्कीम वगैरे किंवा योजना ज्या असतील त्याचा लाभ घेता येईल. या ठिकाणी आपल्यासोबत बरेच जुने जे शेतकरी आहेत जे 30-40 वर्षापासून शेती करत आहेत ते देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी देखील चर्चा करू. काय नाव सर आपलं?
मालू तुकाराम सोनकांबळे, सुजलेगाव साहेब.
बरं, कुठले आपण? बरं, काय आपण इथं जिल्हाधिकारी कार्यालय इथं आलात, काय तुमचं कारण काय नेमकं?
आम्ही कमीत कमी लेकरं नव्हते, बाळं नव्हते, त्या काळापासून आम्ही उपाशी उकडी शेतं काढल्या साहेब, काढून त्याच्यावरच आमचं जीवन भागते आणि त्याच्या बगैर आम्हाला दुसरं उत्पन्न नाही.
बरं, आता काय तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काय तुमचं म्हणणं काय?
आमच्या नावावर पट्टा करून द्यावा एवढंच म्हणून विनंती आहे साहेब आमची.
तुम्हाला किती एकर शेत आहे?
माझ्या नावावर 1.5 एकर आहे.
बरं, सरासरी गावात पूर्ण आता शेत यांनी म्हणले ते 40-50 एकर आहे, तर 40-50 एकर पैकी किती जणांच्या नावावर कोणाच्या झाल्या का आतापर्यंत?
हो,
काही म्हणताय की काही जणांच्या नावावर झाली, तर आपण काय केली नाही आपण नावावर तुमच्या?
एकट्याचं झालं आमच्या नावावर साहेब. ते तो कळत गेला आहे आम्हाला, लेकरं बाळ नव्हते, आम्हाला कळत गेलं नव्हतं, ते त्यांच्या एकट्याच्या नावावर झालं.
तुम्ही आतापर्यंत करून घेतलं नाही, आता करून द्यावं असं तुमचं म्हणणं आहे.
नाही नाही, असं करून द्यावं म्हणून विनंती आहे.
नायगाव तालुक्यातील सुजलेगाव येथील शेतकरी आपल्यासोबत आहेत आणि त्यांनी जे शासन दरबारी त्यांची शेती त्यांच्या नावावर व्हावी, त्यांच्या शासन दरबारी लागावी याकरिता जे प्रयत्न करत आहेत ते शेतकरी आपल्यासोबत आहेत आणि आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. काय नाव सर आपलं?
तुकाराम पोचीराम आईलवार, सुजलेगाव.
बरं, सुजलेगावची जमीन जे तुमच्या नावावर आहे की नाही?
नाही, सरकारला भांडायला की आम्ही ज्या वेळेस मी त्या वेळेस 18 वर्षाचा होतो साहेब, त्यावेळेस बसून मी कास्त करत आहोत.
हां,
तिथं डोक्यावर पाणी टाकून चिकू लावलो, जांबाडी लावलो, माझ्या लेकराचं शिक्षण उपजीविका करू लागलो. तरी मी बऱ्याच उपोषणं धरल्या, धरणं धरल्या आणि बरीच आम्हाला काय चुकून करंट यायना आलं, हिर नाही, बोर नाही, काही नाही. शासनाची मदत भेटावं, आम्हाला सातबारा भेटावं असं म्हणून आमची इच्छा आहे सरकारला.
आता सरांनी सांगितलं की या ठिकाणी 40-50 एकर शेती आहे, तर 40-50 एकर शेतीमध्ये काही जणांच्या नावावर झालं या कोणाच्याच नावावर नाही झालं?
हा, नाही, एकट्याचंच झालं बघा, माझ्या चुलत्याचंच झालं.
मग तुम्ही म्हणताय की तुमच्या चुलत्याच्या नावावर म्हणजे गावातल्या एका व्यक्तीच्या नावावर झालंय, तर तुम्ही का केलं नाही त्या टाइमला?
आम्ही शेतीच करायला बघा, आम्हाला योजना माहीतच नव्हती, आम्ही कोणा साहेबाला भेटल्या नाही, आमचं राहून गेलं.
आता किती दिवसापासून प्रयत्न करायला तुम्ही?
आता बघा बघा 30-35 वर्षापासून करायला.
30-35 वर्षापासून प्रयत्न करायला की आपल्या नावावर व्हावं म्हणून.
हा हो, मग
बरं, याच्यात काय काय केलं याच्यासाठी प्रयत्न?
परत उपोषण धरल्या आणि ते याचं निवेदन दिलं अमर उपोषणचं.
या ठिकाणी आपण नांदेड येथील जिल्हाधिकारी कार्यालय येथे आहोत आणि या ठिकाणी सुजलेगाव येथील काही शेतकरी आहेत जे या ठिकाणी त्यांनी गायरान शेत आहे त्यांचं आणि शेत त्यांनी 30 ते 40 वर्षापासून आज करून खातात, परंतु या ठिकाणी त्या शेताला शासन दरबारी त्याची नोंद नसल्यामुळे या ठिकाणी शासन दरबारी त्याची नोंद व्हावी याकरिता काही शेतकरी आलेले आहेत. त्यांची या ठिकाणी आटापिटा चाललेला आहे की ते शेत आपल्या नावावर व्हावं. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.